नमस्कार, Cook With Nishu माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण नेहमीचीच मटकीची भाजी अगदी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, परंतु ही भाजी चवीला अगदी सुंदर लागते आणि कमी वेळामध्ये अगदी झटपट होणारी अशी भाजी आहे. मटकीची भाजी जे खात नाहीत ते सुद्धा अगदी आवडीने ही भाजी खातील. चला तर मग आपण रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूयात. सर्वप्रथम आपण मोड आलेली मटकी कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव पळी तेल घालून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये पाव चमची मोहरी, पाव चमची जिरं, तसेच सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि पाव चमची हिंग घालून घेऊयात. आणि मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा आपण इथे घालून घेऊयात. कांदा आपल्याला थोडा ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही कांदा एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत देखील परतून घेऊ शकता. इथे मी थोडीशी हळद घालून घेते, तसेच आपण यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ देखील घालून घेऊ. आता गॅसची फ्लेम लो करून आपल्याला ह्यामध्ये मोड आलेली मटकी घालून घ्यायची आहेत. आता आपण मटकी देखील तीन ते चार मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेऊया. परतल्यामुळे त्याला चव छान येते. आपण जर का ह्यामध्ये लगेच पाणी घातलं तर त्यामध्ये मटकीमध्ये चांगले फ्लेवर्स उतरत नाही, त्यामुळे थोडीशी मटकी दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायची आणि नंतरच त्यामध्ये शिजवण्यासाठी पाणी टाकायचं. आता आपण ह्यामध्ये पाणी घालून घेऊयात. साधारणतः मटकीच्या वर थोडंसं पाणी येईल इतकं पाणी आपल्याला इथे घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम हाय करून आपल्याला ह्याच्या एक किंवा दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. एका बाजूला मटकी शिजत ठेवल्यात तोपर्यंत आपण इथे वाटणाची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा अशा पद्धतीने सर्व बाजूने कट करून घेतला आहे आणि एक टोमॅटो देखील ह्यावर ठेवून घेतला आहे. कांदा जर का आपण पूर्ण तसाच सोलून ठेवला तर तो भाजायला वेळ लागतो, त्यामुळे अशा पद्धतीने जर का कट केला तर व्यवस्थित आतपर्यंत तो भाजला जातो. कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान भाजून झाले आहे. आपण आता सुकं खोबरं देखील यावरच भाजून घेऊ. इथे मी पाव वाटे सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं मी इथे शेवटी भाजून घेते कारण सुकं खोबरं लगेच भाजलं जातं. आता आपण हे व्यवस्थित भाजून त्याला थंड करून नंतर चिरून घेणार आहोत. वाटण्यासाठी आपल्याला लागणारं सर्व साहित्य ते तयार आहे. सुकं खोबरं, कांदा, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, इंचभर आल्याचा तुकडा आणि सात ते आठ लसूण पाकळ्या. आता आपण हे छान बारीक वाटून घेऊया.
वाटण तयार आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळू. एका कढईमध्ये मी इथे साधारणतः दीड पळी इतकं तेल घालून घेते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेलामध्ये पाव चमची मोहरी, पाव चमची जिरं आणि पाव चमची हिंग टाकून घेऊया. आणि आता आपण जे वाटण करून घेतले ते ह्यामध्ये घालूयात. तुम्ही हे वाटण आधीसुद्धा करून ठेवू शकतात, त्यामुळे तुमचा वेळ वाचेल. आता हे वाटण आपण लो टू मीडियम फ्लेमवर साधारणतः दोन ते तीन मिनिटांसाठी छान तेलावर परतून घेणार आहोत. वाटण थोडं परतून झालं, आता आपण ह्यामध्ये मसाले घालून घेऊयात. इथे मी एक चमची धणेपूड, अर्धी चमची कांदा लसूण मसाला, इथे तुम्ही काळा मसाला देखील घालू शकता, तसेच एक चमची काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमची हळद, अर्धी चमची गरम मसाला, अर्धी चमची घरगुती मसाला. हे सर्व मसाले आपण एकजीव करून घेऊयात. वाटण जर का कढईला चिटकते असं वाटलं तर जी मटकी शिजवून घेतली त्याचं पाणी तुम्ही इथे थोडंसं ॲड करू शकता, जेणेकरून कढईला वाटण चिटकणार नाही. आता आपण साधारणतः अर्धा ते एक मिनिटाची एक वाफ काढून घेऊ. आपण जेव्हा कोणताही शाकाहारी किंवा मांसाहारी पदार्थ करतो आणि त्यामध्ये वाटणाचा वापर करतो तेव्हा वाटण आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं, कारण त्यामुळे मसाल्यांचे फ्लेवर्स असतात ते चांगले त्या पदार्थामध्ये उतरायला मदत होते. आपलं वाटण आहे ते व्यवस्थित शिजलं आहे. आता आपण ह्यामध्ये शिजवून घेतलेली मटकी घालूयात. आता तुम्हाला कितपत जाट रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता, परंतु पाणी घालताना गरम करूनच घालायचं, म्हणजे रस्स्याला छान तर्री येते. पाणी घातल्यानंतर आपण दोन ते तीन मिनिटांसाठी एक मध्यम आचेवर उकळी काढून घेणार आहोत. यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा खडा मसाल्याचा वापर केला नाही आहे, परंतु जर का तुम्हाला खडे मसाले घालायचे असतील तर तुम्ही कांदा खोबऱ्याचे जेव्हा आपण वाटण करून घेतो तेव्हाच त्यामध्ये थोडेसे भाजून मसाले घालू शकता किंवा फोडणीवर देखील तुम्ही खडे मसाले वापरले तरी देखील चालेल. त्यामुळे मटकीचा थोडासा उग्रवास असतो तो कमी व्हायला मदत होते. मोड आलेल्या मटकीची चविष्ट अशी आमटी तयार आहे. तुम्ही ही गरम गरम भाताबरोबर खाऊ शकता किंवा चपाती भाकरीबरोबर देखील छान लागते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच अजूनही जर का तुम्ही Cook With Nishu चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.